अवैध विदेशी दारूचा साठा उपनगर पोलिसांनी केला जप्त. निवडणुकीत मोठी कारवाई, 7 लाखांचा विदेशी दारू जप्त. निवडणुकीत अवैध दारूसाठा जप्त करून उपनगर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना उपनगर पोलिसांनी जेलरोड परिसरात एका नामांकित वाईन शॉप पाठीमागे देशी विदेशी मद्यसाठा पकडला असून यामध्ये काही राजकीय लोकांचा संबंध असल्याचं कळतंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात अवैध दारूसाठ्यांवर छापे टाकून कायदेशीर कारवाई सुरू असताना 13 नोव्हेंबरला जेल रोड सातभाई नगर येथील योयो वाईन शॉपच्या पाठीमागे गोल्डन नेस्ट पार्किंगच्या समोरील गाळ्यात अशोक भगवंतराव सातभाई यांचा मुलगा अश्विन अशोक सातभाई यांनी अवैधरित्या दारूचा साठा करून ठेवला असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं तात्काळ उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, सुनील गायकवाड, पंकज करपे, सौरभ लोंढे आदींनी गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील गाळा क्रमांक 4मध्ये विविध कंपन्यांचे 7,52,760 रुपयांचा विदेशी दारूचा साठा धाड टाकून जप्त केलाय. अवैध दारू साठा मिळून आल्यानं अशोक भगवंतराव सातभाई आणि त्यांचा मुलगा अश्विन सातभाई यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर माल हा कुठून आणला आणि त्याचा काय उपयोग करणार होते याबाबत गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ 98 बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही 7,52,640 रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.